सो welcome to आता आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो शर्तीला उसाटण्याला. तर दाख बैल आहे असे वाटता, त्याला आज आम्ही उसाटण्याला घेऊन चाललो, एकल्यालाच घेऊन चाललो गाईज. राजा आणि ह्यो शंभू आहे, त्याला नाही चालवला. शंभू शंभू आहे गाईज. आता टेम्पोमध्ये टाकतील आता.
कुठलं देवा आमच्या वजीरगंज लगेच नका दिले करते.
गाईज जंगली मॅन,
मोबाईल ए काम पच्चीस नशीब बाहेर नाही वाढला.
गाईज मोबाईलचा काम पंचीत झाला. घेतले आता बैल उतरायला घेतले उसाटण्याला.
जुलू काय घरी न्यायची ना?
घरी कशाला आता या मॅगीला फाटी दाखवून आणले आता. मुंबईला चाललं ते आता. त्या बांधलाय असं सावलीत बांधलाय आणि इथं माणसं बसल्यात.
नाही, बैल वाचा तिथंच बांधला. हा.
बैलाची फिटनेस बघा या, एक्क्याण्णव एक्क्याण्णव बैल आहे. आणि तिकडं येवल्यांचा वरदान, काय रग आहे बघा बैलाला.
अरे यो चिंचोलीचा लक्ष आहे.
ते गाईज रातला चिंचोलीचा लक्ष दिसलाय बघा, चिंचोलीचा लक्ष.
हो, बैलावर किती लांब लांब आहे.
हा राखी टॉपची बैल इकडं बांधल्यात सगळे.
तो कार सुटतोय.
तिकडे आहे ना तो त्या जांभ्याच्या झाडाची इथे त्याला जोड आहे दुसरा कुठला नाही. बघा सर्जा, राहुल पाटीलचा सर्जा आलाय अड्ड्यात आज.
ज्याला शोधत होतो तो भेटला बघ.
सर्जा सर्जा आला या अड्ड्यात, अंतर देऊन बाजूला सरका. बघा टिटवी, टिटवीला बांधला इथं. शंभूमध्ये पण पाळलेला आहे टिटवी हो. तर आता यांची शर्यत बघू आपण किती वाजता होईल तेवढं असं दाखवू तुम्हाला पण आम्ही, टाईम भेटला तर दाखवू. त्याला फाटी दाखवायला आणलेली आता. आता तुम्हाला दाखवतो शर्ती लाईव्ह. आता चला चला चला. काय गाडी सुटली, दुसऱ्या पाठी चालली गाडी आली. काय गाडी सुटली बघा, कशी आली गाडी बघा.
तू हात कर ना.
काहीच फैजल चाललाय.
पायथ्यावर खाली तो बघा एकशे वीस स्वामी, बघा स्वामी जाईल बघा इकडून. हेच गाडी आली आता, दुसऱ्या पाठीत गाडी आली. भले तिथं समोरच बघा स्वामी, स्वामीला आणला आज अड्ड्यात. दाखवतो त्यांची शर्यत तुम्हाला. गाडी लागली आता. समोरच्या मार्शल आणि सर्जा, एक हजार एक सर्जा सोन्या चालला आता. आपले आता शंभू निघाल खाली.
कोण नेणार तरी नाही. सुजला तर बघून मग कुत्रा ऐकणार नाही त्या.
वारा दाखव.
दीप्याबाई बसला इथं चष्मा घालून.
सुजला बघून तर कुत्रा पण ऐकणार नाही.
हात करतोय ना.
माझ्या आईला आम्हाला आमच्या कंपनीला फुकाट देतात लवडे यायला.
बारक्याला घे पहिले, बारक्याला. बारक्या दोन शब्द बोल.
दोन शब्द
मुंबई किंग शंभू. मयूर तू
आता न केकच कापला, मोठा केक कापला डायरेक्ट.
झूम कर यार, झूम कर.
लपलाय तो आता.
लाजतो तो.
मुंबई एक्सप्रेस शंभू निघाला आता पायथ्यावर. आता काहीच टी टी जितली गाडी.
घेतले आता. लॉटरी जोड आहे तो बघा इथे लॉटरी यांची जोड आहे आता शंभूला. तो इथे आता गाडा धरलाय साहिलनी, तो झुपायला घेतो बैल. झुपून झाल्यावर दाखवतो तुम्हाला. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank for watching, bye.